चोपडा येथे अन्न प्रशासनाचे अधिकाऱ्यांचा बनाव करून 5 लाखांची खंडणी मागणारे दोन तोतया अधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले, तर एक साथीदार पळून जाण्यास यशस्वी झाला आहे. राहुल शिवाजी देवकाते, राहणार साकटी रोड, पंढरपूर, जिल्हा सोलापूर हा सोलापूर विभागात पोलीस कर्मचारी आहे. तर विनायक सुरेश चवरे, राहणार 721, गोविंदपुरा, सोलापूर रोड, गुर्जरवाडा, जिल्हा सोलापूर, लक्ष्मण ताड, पूर्ण नाव गाव माहीत नाही असे संशयित आरोपींची नावे आहेत.
मी दुकानावर बसलेलो असताना मला जय हिंद कॉलनीतून एक फोन आला की इथे काही तोतया अधिकारी आलेले आहेत आणि त्यांची जे गाडीचा जो नंबर आहे तो सुद्धा बनावट असण्याची शक्यता आहे. तर मी ताबडतोब आदरणीय API Santosh Chavan साहेब, आदरणीय API Rahul आपलं काय सावळे साहेब यांना तात्काळ फोन केला. त्यांनी सांगितलं, मी आत्ताच निघतो तिकडे, आपणही तिकडे या. मी त्याच मिनिटाला जय हिंद कॉलनीच्या जवळ जाऊन पोहोचलो. साहेबांची पोलीस गाडी बी तिथे आली. त्या गाडीमध्ये 3 अधिकारी बसलेले होते. पण आज पोलिसांची गाडी जशीच आली त्या गर्दीमध्ये एक अधिकारी तिथून उठून कुठे निघाला, बहुतेक तो फरार झाला. त्याच्यानंतर काही शोध लागला नाही. तर 2 तोतया अधिकाऱ्यांना या ठिकाणी धरून आणलेलं आहे. पण त्याच्यात एक सांगावंसं असं वाटतं की हा जो तिसरा अधिकारी जो पळाला तो मंत्रालयाचा अधिकारी असण्याची दाट शक्यता आहे. कारण मी साधारणतः 4 ते 5 तास पोलीस स्टेशनला बसलो. वारंवार मंत्रालयातून फोन येत होते की आमचे माणसं आहेत त्यांना सोडा, आमचे माणसं आहेत त्यांना सोडा. पण सावळे साहेब आणि चव्हाण साहेब हे मजबूत असल्यामुळे सोडण्याचा काही विषयच येत नाही. त्यांनी या ठिकाणी सगळ्यांवर गुन्हा दाखल केलेला आहे. आणि विशेष म्हणजे ही जी काय म्हणतात ती गँग आहे, ही मंत्रालयापासून तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पसरलेली आहे आणि त्यांना अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारीसुद्धा त्याच्यात सामील आहेत. या संदर्भात हे फार मोठं रॅकेट आहे, तर या संदर्भातसुद्धा चौकशी करणे गरजेचे आहे. विशेष म्हणजे मंत्रालयातून एक OSD दर्जाचा अधिकारी वारंवार फोन करत होता की आमची माणसं सोडा, त्याच्यावरनं याचा प्रकार लक्षात येतो. या संदर्भात मी 12 वाजून 45 मिनिटांनी अन्न व औषध प्रशासनाचे कॅबिनेट मंत्री आदरणीय बाबासाहेब अत्राम यांना फोन लावला की तुमचे काही अधिकारी इथे आलेले आहेत, पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये पैशांची वसुली करतायत. कारण गेल्या 4-5 दिवसापासून संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये हे अधिकारी वसुली करत होते, अशा तक्रारी भरपूर येत होत्या. पण ते अनायासे चोपडामध्ये सापडले.
आत्राम साहेबांनी हे सांगितलं की बाबा रे, माझे कोणतेही अधिकारी तिकडे नाहीत. म्हटले ते तुमच्या नावाने पैसे मागतात तिथे की मंत्री महोदयांनी आम्हाला पाठवलेलं आहे. ते म्हणे माझ्या कोणताही माणूस नाही. म्हटलं इथे 5 लोक आले. ते म्हणजे सगळेच्या सगळ्या लोकांना तुम्ही जेलमध्ये ठेवा, माझी काही हरकत नाही, आमचे कोणतेही लोक त्या ठिकाणी नाही आहेत, असं बाबाराव आत्राम साहेब यांनी सांगितलं. आता या संदर्भात या ठिकाणी तक्रार दाखल करण्यात आलेली आहे.
साधारणतः 1:30 ते 2 वाजताच्या सुमारास आम्हाला फोन आला होता की चोपडा शहरातील जय हिंद कॉलनी भागात 3 इसम एका चारचाकी गाडीतून आलेले आहेत आणि त्यातील ते तीनही इसम हे अन्न व औषध प्रशासन या विभागात कार्यरत असून गुटखा यातील जे फिर्यादी आहे जितेंद्र गोपाल महाजन हा गुटखा विक्री करतो आणि आपल्यावरती गुटखा विक्री वगैरे करायची नसेल तर त्यांनी 5 लाख रुपये खंडणीची रक्कम मागितली होती. यातील फिर्यादी यांनी सदरची खंडणीची रक्कम देण्यास नकार दिला होता. त्यामुळे ती कारवाई टाळण्यासाठी यातील फिर्यादींनी चोपडा शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये यातील जे 2 आरोपी आहेत त्यातील एक आरोपी त्याचं नाव राहुल देवकाते, राहुल शिवाजी देवकाते व दुसऱ्याचं नाव अविनाश चौरे असं असून हे दोनही आरोपी सोलापूर ग्रामीण सोलापूर जिल्ह्यातील आहेत.
51 सेकंद.
सॉरी, त्याचं नाव विनायक चौरे आहे. हे दोनही आरोपी सोलापूर येथील असून त्यांच्याकडे खात्री करता ते फूड अँड ड्रग्ज या विभागात अन्न औषध प्रशासनात या विभागात कार्यरत असल्याबाबत कुठलंही त्यांनी ओळखपत्र व काही कागदपत्रे सादर केलेले नाहीत. त्यामुळं सदर दोनही आरोपी आणि पळून गेलेला तिसरा आरोपी हे तिन्ही अन्न व औषध प्रशासनात आहे किंवा नाही याची खातरजमा केल्यानंतर ते नसल्याने त्यांच्याविरुद्ध चोपडा शहर पोलीस स्टेशनला भादवीच्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे. यातील जो मुख्य आरोपी राहुल शिवाजी देवकाते म्हणून हा जो आहे त्याच्यावरती या अगोदर 2-3 गुन्हे दाखल आहेत. त्याची अजून सविस्तर आम्ही चौकशी करीत आहोत, परंतु त्याच्यावरती 2-3 चौकशी गुन्हे दाखल असल्याबाबतची प्राथमिक माहिती मिळत आहे.
सर, याच्यामध्ये कोणी असं पोलीस कर्मचारी म्हणून आहे का?
यातील हा राहुल शिवाजी देवकाते हा जो आहे त्याच्याकडे त्याचं ओळखपत्र तपासणी करता तो सोलापूर ग्रामीण पोलीस दलात कार्यरत असल्याचं दिसून आलेलं आहे. सोलापूर ग्रामीण पोलीस नियंत्रण कक्षात संपर्क साधला आहे. तर सदरचा हा जो राहुल शिवाजी देवकाते आहे हा मागील 2 ते 3 महिन्यांपासून रुग्ण निवेदनात असल्याबाबतची माहिती दूरध्वनीद्वारे मिळालेली आहे. त्याची खात्री करणे अद्याप बाकी आहे.